नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मंडळी, आजच्या ह्या कोकणातील डेली ब्लॉगला सुरुवात करतो आहे. तर ह्या दिवसभराच्या ब्लॉगमध्ये जे जे काही दाखवत आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मंडळी, आज मस्तपैकी ऊन पडलं आहे गावी. पाऊस भरपूर जवळ 15-20 दिवस होता, पण आज जरा ऊन पडलं आहे. पाहू शकता तुम्ही उन्हात कसं मस्त वाटतं इकडे जरा. आणि काही आपली घराच्या आजूबाजूची कामंसुद्धा करतात. तर बघूया आज दिवसभरात तुम्हाला काय दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा निसर्ग आहे गावचा आणि एक पक्षी तुमचा तुम्हाला आवाज येत असेल, भरपूर पक्ष्यांचा आवाज येतो आहे, पण एक पक्ष्याचा मोठ्या प्रमाणात आवाज येतो आहे. तो काय बोलतो आहे ते कमेंट करून सांगा. माझ्या मते तर तो बोलतो आहे की पावसाळा पावसाळा किंवा पेरते व्हा. म्हणजे आता 25 तारीख होऊन गेले आणि शेतकरी पेरणीला सुरुवात करतात, तर तो पेरते व्हा असं सुद्धा म्हणत असेल, असे दोन अर्थ होऊ शकतात. तर असं ह्या ब्लॉगला मी सुरुवात करतो आहे. तर बघा अजूनच जोरात आवाज येत आहे. तर चला बघूया. चला मित्रांनो, आज आहे आमच्याकडे नाश्ता इडलीचा.
इडली.
आणि हे बघा बेटर आले चांगलं व्यवस्थित आलं आहे वरती भरून, फुगून आले वरती. तर गावी आम्ही हे पहिल्यांदाच बनवतो आहे. हे बघा, आणि हे आमचं मुंबईचं भांडं होतं ते आणलं होतं नवीन. तर आज आमचा नाश्ता आहे इडलीचा.
हं.
तर चला आता इडली बनवूया. पहिलं पहिलं भरून दे मला बारकं.
आता तो शेक आहे ना शेक, ते ह्याच्यावर गोळ्या चांगल्या देतात.
हा.
पोटवी जुलाब वगैरे
त्याचे आयुर्वेदिक आहे ना ग गोळ्या चालू, म्हणून भीती वाटते. पण तुला काय बरं नाही ना म्हणतोस वाटत अजून.
मुंबईला कसा राहशील?
मस्त झालंय पण काय, म्हणून मी कधी पण एक दोन दिवस अगोदर जातो मुंबईला.
हम्म.
कारण गावी आल्यानंतर हाताला बरं नाही.
आहे
त्याचं
खराब
खराब नाही,
काय काढतोय? तुला सुरी
हाय हाय हाय.
काय काय
इथे ना खाली.
काही नको, थांब दाखवतोय. पाहू शकता तुम्ही.
त्याची खीर पण खालची खीर लई चांगली झाली होती.
मस्त बनवलं ना ताईने.
एक डाळीत टाकलेलं.
हां, कशी बनवली ती? तर चला मंडळी, आता बघूया आपण झालेत का.
आणि
हे काढतो मी आता.
सुरी दे म्हणा.
हां, आता सुकत आले ते जरा सुरीने चेक करायचं.
सुकले ते आण, गॅस घालव.
तर आता आम्ही गॅस घालवतो आणि सगळ्या काढून घेतो.
तर अशा प्रकारे सगळ्या काढून घेतलेल्या आहेत इडल्या. हे एका टायमाच्या झाल्या आहेत, एका ह्याच्यातून काढलेल्या. आता अजून अशा काढून घेणार आहात.
कुठे एक बसते काय माहिती.
तर हा बघा आमचा नाश्ता, इडली आणि चटणी. सगळे आता आम्ही खायला बसलो आहे. आत्या बघा तिकडे खात आहेत.
चटणी काढतात आहे.
खड्ड्यावर खातात आहे, खड्ड्यावर.
बघ ना.
हे कोणतं फुल आहे ते कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असं हे फुल आलं आहे. ऊन पडलं की मग कसं छान वाटतं, नाहीतर पावसातून कसं वेगळंच वाटत होतं. काय बांधताय? काय बांधताय? हां हां,
नाही बांधणार तर पाणी नाही जात, म्हणून हे बांधून घेतला.
होय होय बरोबर. सगळी लाकडं वगैरे भिजतील ती, बांधत नाही तर सगळे लाकडे बिकडे भिजतील बोललो.
हा तिकडनं सलट मारेल ना म्हणून तिकडनं बांधतात.
हां
तिकडनं नाही, तिकडनं बांधलं, तिकडनं नेलं मारलं, तिथं कागद चालला
होय काय? हां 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 हां,
तर बांधणार तर आता हे झालं ना, काय करणार?
होय होय होय,
तिकडनं लाकडं ही करतील ना म्हणून पाणी मारलेलं ना, मग ते नाही झाड बांधलं.
हां होय काय? तुम्हाला जसं बांधलं तसं बांधलं तुम्ही, जमेल तसं बांधलं तुम्ही बोललो.
हा नाही नाही, तर त्या पाटात पाणी काय जात तो हाडला काढता जरा, पानं अडकलीच नव्हती, पाणी जाय नाही, आता हाडला काढता तिथून, त्याचं पाणी सरकन जात.
हां हां हां, होय, पाणी जात नाही. होय काय? हां, कुठं फिरवतो रे त्यांना? मी येतो जरा फिरून, असाच फिरतो. तू कुठं राहतोयस? हां हां.
हा बाजारात गेले ताई, ताई आणि पप्प्या गेलाय. ऊन पडल्यावर खूप छान वाटतं. पाऊस गेला आणि थोडं ऊन पडलं, कारण हा मे महिना चालू आहे, ऊन पडलंच पाहिजे. हे आमची आमराई, तर या आमराईत फक्त हे एकच झाड राहिलं आहे काळ्या आंब्याचं, नाहीतर खूप असे आंबे होते आमराईत. आज फिरायला जरा बरं वाटतंय, कारण पाऊस नाही आणि बिंदास फिरायला होईल. तिथं पावसातून तसं वेगळंच वाटतं. आमचं फणस तिथे ताईने काय बांधून ठेवलं आहे. चला जरा वरती जाऊन बघूया. आता आल्यापासून 7-8 दिवस झाले, पण मी काही वरती गेलो नाही. तिकडे बिर्याणा राहतात त्या साईडला धनगरवाड्यावर. तर चला जाऊया. जंगलात फिरलं की असं आपल्याला पक्ष्यांचा आवाज ऐकायला येतात. तर चला मित्रांनो, हे कोलापट्यांचं घर आहे आणि ही आमची बोधवाडी आहे ह्या साईडला. ही वरची वाड आली आणि आम्ही त्या साईडला खाली आहोत. तर ह्यांच्याकडे मला जरा काम होतं, त्याच्यासाठी मी इकडे आलो होतो, कारण एक प्रोजेक्ट आहे तो करायचा आहे. पण बघू, तुम्हाला दाखवेनच तो काय आहे ते, ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेनच मी आणि ती पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. तर ते त्याच्यासाठी त्यांच्याकडे आलो होतो, एक गोष्ट पाहिजे होती मला ती घेण्यासाठी. तर चला आता आपण जाऊ तिकडे पिरे अण्णांच्या त्या साईडला, तिकडे राहतात तिकडे.
इकडं जरा कोल्हापूरकडे आलो होतो. होय, काय बोलतो, बरं आहे ना?
हो, घरात नाही.
हाय हाय, घरात आहे. दादा नाही आला काय?
नाही अजून. कुठे लग्नाला गेली का कुठे गेली?
तिकडे माहेरी?
होय.
होय काय?
आलीच नाही अजून.
हां,
आंबा आहेत वरती.
कुठं आहे? हां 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 हा तुमचा आंबा आहे ना?
हो.
काय तो गोटणीचा आंबा ना?
हा.
हां हां, असे आंबे लागले.
पण काढता कोण?
हो, ते झालंच, काढतानाच हे आता.
अशी झाडा बघून येता.
कुठं आहे?
ही.
होय काय?
हा.
हां हां हां, बघा बघा, मी इथं जरा जाऊन इकडे
हो. हाय वरती आंबा, पण ते काढणार कोण?
वरती आहे, ते काढणार कोण? कोण संत्या बिंत्या चढत नाही ना?
नाही.
नाही तर संत्याला सांगायला असतं. आंबा पण चांगला आहे.
होय, आडीला मस्त आहे.
अरे हां,
उंचात नाही.
हो हो, ते झालंच. हां हां, होय काय? बघा कसं सुमसाम आहे एकदम गावात. आणि हे इकडे चंद्रकांत दादा, चंद्रकांत कांबळे दादा आहेत आमचे. त्यांचं इथं हे शेत आहे, ते त्यांची केळ आहे. आता इथे काय करतात ते काय माहिती नाही, पण मागे त्यांनी हळद वगैरे लावली होती. तर चला आपण जाऊया वरती, फिरूया जरा. तर चला मित्रांनो, आता आपण जवळजवळ पोचलोच आहोत त्यांच्या घराजवळ. हे पाहू शकता त्यांची घरं. घरात कोण आहे का नाही पाहूया आपण. पण इथून निसर्ग खूप सुंदर असं दिसतो, कारण आजूबाजूला सगळं मोकळं आहे, त्याच्यामुळे खूप लांब दूरवरचा आपण पाहू शकतो. तुम्हाला समोर सह्याद्री दिसतोय, कसं सुंदर दिसतोय तो सह्याद्री. तर असं इकडचं हे वातावरण आहे, आसपास कोण नाही आहे इकडे.
वरती तुम्हाला कोणातरी आवाज येत असेल, बैलाला बोलवतात गुरांना, तेव्हा होरिया असा आवाज करतात. मग तसे ते बैल थांबतात किंवा जवळपास येतात. म्हणजे क्वचित एखाद दुसरा आपल्याला आवाज ऐकू येतो. आता हे बघा, आमचे जे बिर्या काका येतात त्यांचं हे घर आहे, परंतु ते सुद्धा घरात नाही. इकडे सुद्धा घरात कोण नाही. सगळी घरं आता बंद आहेत सध्या. निसर्ग पाहू शकता तुम्ही आजूबाजूचा, एकदम जंगलात असल्यामुळे आपल्याला खूप सुंदर वाटतं इकडे. शांतता असते, फक्त पक्ष्यांचा आवाज असतो. खूप सुंदर वाटतं इकडे. तर मित्रांनो, आमचे ते बिर्या काका तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितले असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर त्यांनी आम्हाला एक कापा फणस आणून दिला आहे. अर्धाच आहे फणस, सहसा भेटत नाही पावसाळ्यातून, पण त्यांनी आणून दिल्यात आणि ते आम्हाला आणून देतात कुठलीही गोष्ट. तर आता आई इथं बसले आणि ती बोलती आता फोडून देणार आहे फणस. काय आहे फोड, चारकांड काढणार तेच का? आमच्याकडे चारकांड बोलतात, तुकडे तुकडे करणार ते.
तुमच्याकडे काय बोलतात तर मला सांगा.
आता बघा आई सांगितले तशी कमेंट करा, आम्हाला लिहून सांगा. तशी बारकी बारकी चारकांड करायची आणि ती त्याच्यातले गरे काढायचे आणि मग खायचे. आईला मदत करतो त्याच्यातले गरे काढायला.
इकडेच कर, इकडेच कर.
आईला सांगायचं काढायला.
हो मग काय
बस झाली.
बस
मला ती एक चारखंड
तुम्ही ना लागत.
ग बाय, याने हे केलं नाही.
काय
काय गं बाय.
व्हिडिओ काढला काय?
बस तर काय होतंय, तुझं तोंड नाही दिसणार, तू इकडे दिसशील ना. अशी पाठ कर, इकडे पाठ कर,
खाता खाता दिसन तर
बंद कर बंद.
पाठ कर ना इकडे.
बघू दे.
नाही लागत ना.
हां अशी बस.
ती म्हणते ही बाई का मांग पाठ करून बसली.
हो
मग जरा जाते पाठ करून.
दे एक जरा जरा.
का म्हणून
ते बघा कापे फणसाचे गरे असे असतात.
चांगलं आहे ना?
बघूया.
माझ्याकडे दे चारकान.
हां घरात चांगलं आहे
तुका चारखंड आम्ही
गरे.
अरे का
नाही ते सोलायचे आहेत ना.
काढ ना त्याच्यातलं मग खा.
आम्हाला मला
हात पाय सांभाळ.
वांजा आहे ते.
कुठून आणले त्यांनी?
कोयतीला काय धार काढलेली आहे.
ते होय, तुळशीला धार काढलेली आहे बाजूच्या बये मामीच्या वरून
म्हणत कुठून आणले? हा ताई, फणस कुठून आणले?
तू बिया उतरत.
त्यांच्या छोट्या मामीच्या घरात.
तिकडे आहे काय?
ह्याच्यात कुठं काय आहे? एकच जरा आहे.
तेच ना. वांजा आहे वांजा.
कप
प्रत्येकाचा जीव राहायला एक तरी जरा खाल्ला.
मी खाऊ नको हा.
ना, दोन दोन खाऊ.
तुम्ही खाल्ला? मी काय म्हणते, खा ना, जेवायला लागलेला
नको, एकत्रच खा.
खायचं काम कर.
एवढं गोड नाही,
हो, कुठे ह्याच्यात घरी काय नाही.
गोड नाही ग एवढा.
मस्त आहे.
काय गोड आहे, मला गोड नको. आपला फणस खा.
ते आमचा फणस काढून आण.
तर आमचा म्हणे फणस मला काढून दे.
जाऊ दे.
मला तोच आवडतो ते. मला ना,
काय पण तुम्ही मला काढ नाही.
असे घरी काढता काढता आपण खाऊ पण शकतो.
मला बारक्या फणसामध्ये ना फक्त आमचा फणसच आवडतो, कारण त्याचा गरा आहे ना लिबलिबीत मस्त मस्त सुका असतो.
खा खा. ते काढू.
धर का.
सगळं लावून खाल्लं.
पोट फुगल माझं, नको बाई जास्त.
हो का?
अगं ह्याचे हे करायचे आहेत ना, पीस करायचे आहेत ना.
मी एकच खाल्ला. कशा काय करता?
धर.
त्याची त्याची करूया. कोण खाणार आहे तो फणस?
काय करणार आहो?
अगं ते घरी आपण मागे तळले होते बघ
वेफर.
हा हा हा, तर
तसे.
ते म्हटलं तू 1 किलो तेल घेऊन ये.
हा, कशाला हाय ना घरात?
मी तेल आणतो ना. कशाला? आता बघ, मी 1 लिटर तेल आणणार आणि खाणार सगळे.
हम्म.
होय, तुला दोन
मग मला दळण.
वडापाव करायचा मग.
कसला?
बटाटे सांग. वडापाव, बटाटे वडे.
मला तू खायला दे.
किती हे करताना किती हसला असता पप्या.
हम्म.
मला नको. मी म्हणलं तू खात तर
नाही बाई, एवढी एक एक सारखांना थोडी खाणार आहे मी. पोट फुगल हवं तसं जेवायचं.
मी एकच खाल्लाय.
धर.
तू काय एक जरा खाल्ला काय?
हा, तर
काय बोलतेस काय?
त्याच्यात गरज कुठं आहे एवढी?
माझ्या ह्याच्यात किती होते गरे? आता बघितलं, तुला दिले ना हातात ना. आणि हा एक आहे अजून पाच गरे.
तीन
घर मोठं आहे.
मी खाल्ला तो एक.
नेमकंच आहे पण मोठा आहे.
मोठं आहे.
पण गोड नाही.
ह्याच्यापेक्षा गोड किती आवाज कापा कापा ना.
मग काका पण खाल्ला आहे गोड.
लय तयार झालं ना म्हणजे का?
कोणाला देणार आता तारकाला?
पुराणा.
हे आमचा
ह्याच्याकडे.
पाहिजे शिवलीला देव सकाळी.
जीव आहे ना तर मी जाताना. काय?
शिवली.
शेवली.
चिवली चिवली.
नाही, ते बिया उकळून खायला बरं वाटतं. हा. ते भाजी बिजी नाही.
तर फणस फोडलाय आणि त्याच्यातले असे गरे काढलेत. गरासुद्धा खूप मोठा आहे.
मला दोन दे.
आणि ते सगळे असे खातात, आई वगैरे खाते. काही दोन दोन गरे खातील.
त्यातले दे. मी पण खात नाही, मी नाही खात.
भाऊ पण खायला येईल. आमच्या आत्या खात नाही. आत्या खात नाही कारण तिला हे चावत नाहीत.
पुढे आता.
ते येईल ना.
ती साडे ना.
कापायची
मामी आणलेली.
डबकीने.